नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांचा तडकाफडकी राजीनामा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात करणार प्रवेश, महायुतीला बसणार धक्का, विधानसभा उमेदवारीची शक्यता. मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर व्हावा यासाठी उपोषण करून आंदोलन करणारे माणगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचा तडकाफडकी राजीनामा जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सुपूर्द केला आहे. ज्ञानदेव पवार हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लवकरच प्रवेश करणार आहेत. या राजकीय घडामोडींमुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र धक्का बसणार आहे असे मानले जात आहे. ज्ञानदेव पवार हे शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष होते. त्यामुळे पुढील नगराध्यक्ष कोण होईल याकडे आता माणगावकरांचं लक्ष लागून राहिलं आहे. रखडलेला मुंबई गोवा महामार्ग तातडीने होण्यासाठी ज्ञानदेव पवार यांनी आंदोलन केले होते. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सत्ताधारी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांच्यावर सडकून टीका करून सत्ताधारी महायुतीला घरचा आहेर दिला होता. त्यानंतर ज्ञानदेव पवार यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिलाय. या राजीनाम्यानंतर बरीच राजकीय उलथापालथ होणार आहे. ज्ञानदेव पवार हे कुणबी समाजाचे अध्यक्ष म्हणून श्रीवर्धन मतदारसंघात 60% कुणबी समाज आहे. त्यांना महाआघाडीतर्फे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यास फार मोठी रंगत येणार आहे. माणगाव नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक सन 2021 मध्ये होऊन ज्ञानदेव पवार हे आपल्या वॉर्ड क्रमांक 16 मधून निवडून आले होते. शिवसेना पक्षाचे ज्ञानदेव पवार यांची 2.5 वर्षांकरिता 10 फेब्रुवारी 2022 रोजी माणगाव नगराध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. ज्ञानदेव पवार यांनी रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या राजीनामा पत्रात त्यांनी असे म्हटले आहे की महाराष्ट्र शासन असाधारण राजपत्र क्रमांक 40 दिनांक 16 ऑगस्ट 2024 अन्वये नगराध्यक्ष पदाचा कालावधी 5 वर्ष इतका करण्यात आलेला आहे. तथापि मी आज 20 सप्टेंबर 2024 रोजी माणगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचा माझ्या राजीखुशीने राजीनामा देत असून तो मंजूर करावा अशी विनंती जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे. नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार व उपनगराध्यक्ष राजेश मेहता यांच्या राजीनाम्यानंतर आता माणगाव नगरपंचायतीच्या या रिक्त झालेल्या पदी कोण विराजमान होणार याची उत्सुकता खास करून माणगावकरांना लागली आहे. माणगाव नगरपंचायतीत सद्यस्थितीत शिवसेना शिंदे गट 8, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट 6 तर भाजप 2, ठाकरे गट 1 असे पक्ष बलाबल आहे. त्यामुळे या नगरपंचायतीवर महायुतीतील शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट व भाजप पक्षाचे वर्चस्व आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचा उपनगराध्यक्ष होईल अशी जोरदार चर्चा माणगाव शहरात सुरू आहे. Bureau report, AS Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.